Okay, one more share for your investment purpose. A very nice setup has been giving. हा खूप चांगला सेटअप मिळ मिळाला आहे किंवा आपण म्हणूया खूप चांगला सेटअप बनवतो आहे आणि सध्या ट्रेंडिंग असलेला बिझनेस आहे या कंपनीचा. तर हिमाद्री स्पेशालिटी केमिकल्स लिमिटेड नाव आहे त्याचं, H S C L. अतिशय सुंदर शेअर आहे हा. तर आपण बघूया याचं डिटेल, आपण कसं पुढं जायचं. हा जो सेटअप आहे हा नेहमीच्या सेटअपपेक्षा थोडासा वेगळा असतो. याला लक्ष्मी सेटअप नाही म्हणत, याला माझ्या भाषेत मी कुबेर सेटअप म्हणून नाव दिले. तर असा असतो की रिट्रेसमेंट होत नाही काही वेळानंतर. नाव ही स्टार्ट सरळ तो वरती जायला लागतो, त्याची रिट्रेसमेंट होऊन अशी एन शेपमध्ये वर नाही जातो, सरळ वरती जायला लागतो. तेव्हा त्याच्यामध्ये खूप स्ट्रॉंग पोटेन्शियल असतं, तेव्हाच अशा प्रकारचा पॅटर्न बघायला मिळतो. सो आपण आता बघूया की कसं काय हा दाखवतो आहे. सो वीकली टाईम फ्रेमला आपण बघितलं खूपच स्ट्रॉंग आहे. Now will go to daily time frame. Daily time फ्रेमला सुद्धा बघा थोडीशी रिट्रेसमेंट आहे, फार नाही आहे. आपण जरा डेली टाईम फ्रेमला सुद्धा बघायचं असेल तर मी असं म्हणेन की खूप छोटा, येस, हे बघा आता हा टाईम फ्रेम, हा मुव्हिंग ॲव्हरेज पण परफेक्ट आहे याच्यासाठी. इथं सपोर्ट घेऊन तो वरती जातो आहे, ट्वेंटी टू मुव्हिंग ॲव्हरेज. तर मी आता हा बंद करतो, ह्याच्यावर तो सपोर्ट घेऊन वरती जातो आहे. तर आता ह्याच्यामध्ये एंट्री कधी घ्यायची आपण त्याच्यासाठी विचार करूया. डेली टाईम फ्रेमला सुद्धा खूप चांगला स्ट्रॉंग आहे. सो आता आपण बघूया की थ्री आवर टाईम फ्रेमला कुठं आहे. तर इथं एक छान कन्सॉलिडेशन झालं होतं, ते सुद्धा ब्रेक होऊन त्यांनी इथं वरती गेलेलं आहे. सो अशा वेळेला तुम्ही एक एखादी कॅन्डल हे करायची वाट बघू शकता. Otherwise you can enter with very small stop loss. एवढा छोटा स्टॉप लॉस घेऊन सुद्धा एंट्री करू शकता. समजा उद्या इथं कुठंतरी ओपन झाला तर you can directly तुम्ही इथं एंट्री करू शकता विथ हा स्टॉप लॉस. याचा स्टॉप लॉस काढणं खरोखर खूप ह्याचं आहे. इथं मी एक स्टॉप लॉस लावून देतो. समजा इथंच उद्या ओपन झाला, या बॉडीमध्येच, या हाईटमध्येच कुठंतरी ओपन झाला, इथं तीन तासाची टाईम फ्रेम आहे, तर ह्याला ह्याच्यावरती गेला की तुम्ही एंटर करू शकता. आपण एक छोटासा एक्झिस्टिंग हाय ज्याला म्हणू आपण तो घेऊया. <clears throat> किंवा येस्टरडेज कॅन्डल घेऊ शकतो आपण त्यासाठी. येस्टरडे हाय ब्रेक झाल्यानंतर सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हा आहे येस्टरडे लो आणि हा आहे येस्टरडे हाय. तर आपण जाऊया आता तीन तासाच्या टाईम फ्रेमला आणि व्हेरी सिम्पल, मी म्हणलं तसं की हा ब्रेक झाल्यानंतर इथे एंट्री करू शकता तुम्ही सेफर साईड आणि हा तुमचा स्टॉप लॉस ठेवू शकता. लेटेस्ट तीन तासाच्या कॅन्डलचा लो हा तुम्ही स्टॉप लॉस ठेवू शकता आणि तो किंवा थोडासा अजून एखादी कॅन्डल झाला तर होईल रेड कॅन्डल, अदरवाईज तो वरतीच जाईल. खूप स्ट्रॉंग मोमेंटममध्ये आहे सध्या हा शेअर. त्यामुळं मी म्हणलं तसं की वीकली टाईम फ्रेमला हा कुबेर सेटअपवाला शेअर आहे, खूप चांगला प्रॉफिट मिळवून देईल भविष्यामध्ये. तर खूप छोट्याशा स्टॉप लॉसवर तुम्ही एंट्री करू शकाल आणि पैसे मिळवू शकाल. सो या शेअरसाठी तुम्हाला ऑल the best आणि enjoy the time, enjoy the ride, unlimited ride I will say. की हा एक्झिस्टिंग हायपर्यंत नक्की जाईल वगैरे असा सेटअप नसतो, हा हा रोज नवीन हाय बनवत असतो. सो ह्या एक सेटअपचं खूप छान वैशिष्ट्य आहे की रोज नवीन सेटअप नवीन हाय बनवत असतो. सो जुन्या हायतला इथपर्यंत नक्की तुम्हाला प्रॉफिट मिळेल वगैरे असं काही नाही. प्रॉफिट is unlimited basically अशा सेटअपमध्ये. सो तुम्ही खूप चांगली राईड एन्जॉय करू शकता आणि आमच्या चॅनलला फॉलो करत राहा आणि कमेंट करा, लाईक्स करा, सो that मला त्यातून एनर्जी मिळेल आणि तुम्हाला चांगले चांगले शेअर मिळत जातील. तुमच्या काही शंका असल्या तर विचारत जा नक्की. मी सजेस्ट करेन की तुम्ही तुमच्या शंका विचारा, मी तुम्हाला सजेस्ट करेन. हा प्युअरली स्विंग ट्रेडिंगचा शेअर आहे आणि ह्या शेअरचं नक्की तुम्ही इंट्राडेला पण वापर करू शकाल, पण आत्ता सध्या आज मी डिस्कस करतो फक्त हा स्विंगसाठी. तर रोजची नवीन तीन तासाची कॅन्डलचा लो हा तुमचा स्टॉप लॉस घेऊन रोज वाढवत जाऊ शकता तुम्ही ट्रेलिंग स्टॉप लॉससारखं आणि नवनवीन प्रॉफिट एन्जॉय करा. आणि सगळ्यांना इन्व्हेस्टमेंटसाठी शुभेच्छा. Thank you, all the best.